अनिकेत पळतच आरोहीजवळ जातो. आरोहीकडे पाहत डॉक्टर शरदला विचारतो, आरोहीला काय झालं आहे? Doctor, nothing serious. त्यांना विकनेसपणामुळे चक्कर आले. मग तुम्ही तिला इथे का घेऊन आलात? त्याच्या काही टेस्ट करायच्या आहेत, त्याच्यासाठी इथे आणावं लागलं त्यांना. डॉक्टर शरद अनिकेतकडे बघत म्हणतात, काळजी घ्या. आणि ते निघून जातात. अनिकेत आरोहीला विचारतो, तुला बरं वाटत आहे ना? आरोही पण मान हलवून हो म्हणते. तोच आई बोलतात, अरे अनु, तिची काळजी घेत जा, तिला जास्त त्रास नको देत जाऊस. आई, पण मी तिला कुठे त्रास दिला? तुला कधी दिसले मी तिला त्रास देतोय ते? अरे ते डॉक्टर शरद घरी बोलत होते, आरोहीचं काही दिवसांपासून जागरण होत आहे. हां मग जागरण आणि माझा काय संबंध आहे? अरे असं काय करतोस? मागच्या काही दिवसांमध्ये तुमच्या रूमचे लाईट बऱ्याच उशिरापर्यंत चालू असायचे. अरे तिचा तरी विचार करायचा, अजून ती किती लहान आहे आणि तू तिला का त्रास देतोस? अनिकेत वैतागत म्हणतो, आई मगासपासून तुझं काय सुरू आहे मला काहीच कळत नाहीये. मला कळेल असं बोलशील का? अरे अनु, मला नातवंड पाहिजे आहे आणि तुझी एवढी लवकर तयारी बघून मला आनंद होत आहे, पण आरोहीकडे पाहून वाईटही वाटत आहे. आईचे बोलणे ऐकून आरोहीला तर कुठे तोंड लपवू आणि कुठे नाही असे झाले. आणि अनिकेत आईवरती ओरडत म्हणतो, ए आई, मनाला येईल ते काहीही बोलू नकोस. आई आरोहीकडे पाहत म्हणतात, बघ आरोही, तुझा नवरा कसा रागवतो आहे मला. तूच सांग, मी काही चुकीचे बोलले का? आरोही तर लाजून लाल झाली होती. अनिकेत आईला म्हणतो, अगं आई, तू समजतेस तसे काही नाहीये. आणि राहिला प्रश्न लाईटचा तर आरोही स्टडी करायची म्हणून एवढ्या लेटपर्यंत चालू राहायचे. आणि आई, तुझ्या मनात कसे असे विचार येतात गं? आणि जरा आजूबाजूला बघून तर बोलत जा. हे आपलं घर नाहीये, हे हॉस्पिटल आहे. कुणी ऐकलं तर? आणि तो खिडकीजवळ जाऊन उभा राहतो. आई आरोहीला म्हणतात, अगं जास्त वेळ स्टडी करत नको जाऊस, कमी मार्क्स मिळाले तर चालेल. आणि हॉस्पिटल आपलेच आहे, तू इथे जॉईन करशील, बाहेर कुठे फिरायची गरज नाहीये. आईचं बोलणं ऐकून अनिकेत आईला म्हणतो, आई हॉस्पिटल आपले असले म्हणून तिने मेहनत करायची सोडून द्यायची का? जो मेहनत करून इथे येतो त्यालाच या हॉस्पिटलमध्ये एंट्री असते. जो मेहनत करणार नाही त्याचं या हॉस्पिटलमध्ये काहीच काम नसेल. त्याचं बोलणं ऐकून आरोहीला राग येतो. आई पण आरोहीला म्हणतात, अगं तू टेन्शन घेऊ नकोस. थोड्या वेळाने तो आईला घरी पाठवतो आणि तो स्वतः आरोहीजवळ थांबतो. आई घरी जाताना आरोहीला म्हणतात, बाळा काळजी घे आणि अनु तू पण तिची काळजी घे, निदान इथे तरी तिला त्रास देऊ नकोस. एवढं बोलून त्या निघून जातात. अनिकेत आईच्या पाठमोऱ्या जाणाऱ्या आकृतीकडे पाहत मनात म्हणतो, काय आई आहे माझी, आणि हसतो. आरोही पण आईकडे पाहत विचार करते, आई काय बिनधास्त स्वभावाचे आहे ना, नवरा बायकोच्या प्रायव्हेट गोष्टीबद्दल त्यांना काही वाटत नाही. आरोहीला विचारात बघून अनिकेत तिच्याजवळ येत तिला म्हणतो, आरोही तू ठीक आहेस ना?
काय विचार करतेय? त्याचा आवाज ऐकून ती भानावर येत म्हणते, मी ठीक आहे. आरोहीला अनिकेतचा राग आला होता. तो आरोहीला म्हणतो, मी तुला कॉलेजमध्ये विचारले होते तेव्हा का नाही सांगितले मला? आरोही त्याच्याकडे रागात पाहत असते. अनिकेत तिचा हात हातात घेत म्हणतो, काय झालं मॅडम, खूप रागात दिसत आहे. आरोही दुसरीकडे पाहत तिचा हात त्याच्या हातातून काढून घेते आणि म्हणते, तुम्हाला काय वाटतं मी कॉलेजमध्ये टाइमपास करायला जाते? मी पूर्ण मेहनत करून स्टडी केला आणि एक्झाम पण दिली. आणि मगाशी तुम्ही आईशी बोलताना कसे बोललात? अरे बापरे, आमच्या मॅडम रागवल्या आहे तर. तो तिच्याजवळ जाऊन तिच्या नाकावर नाक घासत म्हणतो. तोच त्याला फोन येतो. तो फोन उचलून साईडला जाऊन बोलत असतो. तोच कोणीतरी नॉक केलं. अनिकेत फोनवर बोलत दरवाजा ओपन करतो. तो फोनवर बोलत असतो म्हणून सिस्टर काही बोलत नाही. त्याचं बोलणं होतं आणि तो सिस्टरकडे पाहत विचारतो, सर एक पेशंट आहे. आता अनिकेतला जाणं भाग होतं. तो सिस्टरला बोलत असतो, तुम्ही चला पुढे मी आलो. पण सिस्टरचं लक्ष नसतं. ती बाहेरून आतमध्ये इकडे तिकडे पाहत असते. तिला तसं पाहताना बघून अनिकेत तिला विचारतो, सिस्टर काय बघताय? सिस्टरचं त्याच्या बोलण्याकडे लक्ष नसतं. अनिकेत थोडं जोरात आवाजात तिला विचारतो, सिस्टर तुम्ही माझी बायको कशी आहे ते तुम्हाला बघायचं आहे का? त्याचं बोलणं ऐकून सिस्टर घाबरून खाली मान करून उभी राहते. अनिकेत हसून सिस्टरला आत या म्हणतो. ती आत येते. तो आरोहीकडे पाहत म्हणतो, या सिस्टर माया. आरोही त्यांना हॅलो म्हणते. सिस्टर पण आरोहीला हॅलो म्हणतात. सिस्टर निघून जाते. अनिकेत आरोहीजवळ येत तिच्या गालाला हात लावत म्हणतो, मी आलोच. ती पण त्याला स्माईल देते आणि तो निघून जातो. आणि आरोहीच्या चेहऱ्यावर गोड हसू येतं. त्याचं कारण म्हणजे अनिकेतने आज बायको म्हणून तिची ओळख करून दिली होती. आरोही बसून अनिकेतचा विचार करत असते. खरं तर तिला अनिकेत आवडायला लागला होता. त्याचं काळजी घेणं, त्याचं जवळ असणं, त्याचा स्पर्श तिला हवा हवासा वाटत होता आणि ती अनिकेतचा विचार करत झोपून जाते. काही वेळाने तिला जाग येते. डोळे चोळत उठते आणि बघते तर अनिकेत लॅपटॉपवर काम करत असतो. ती इकडे तिकडे बघते तर तिला रूम वेगळी दिसते. ती अनिकेतला आवाज देते, अहो. तिचा आवाज ऐकून अनिकेत हातातील काम सोडत तिच्याजवळ जातो. तिचा हात हातात घेऊन म्हणतो, तू ठीक आहेस ना? आरोही म्हणते, हो मी ठीक आहे. पण आपण कुठे आहोत? अगं ही माझी रूम आहे, घाबरू नकोस, मी आहे ना इथे तुझ्यासोबत. ते दोघे बराच वेळ गप्पा मारत असतात. तोच हॉस्पिटलमध्ये एक इमर्जन्सी येतं म्हणून अनिकेतला आरोहीला सांगून जातो. आरोहीला कंटाळा आला होता म्हणून ती रूमच्या बाहेर येते आणि चालत असते आणि ती चालत चालत एका रूमजवळ पोहोचते आणि आत जाते. ती घाबरून त्या रूममध्ये बघते. हळूहळू जात असतेच की एक सिस्टर तिचा हात पकडून तिला त्या रूममधून बाहेर का घेऊन येते. इकडे अनिकेत सगळ्या स्टाफमधील लोकांवर ओरडत असतो. आरोही समोर दिसताच तो तिला ओरडतो. त्याला आरोहीच्या तब्येतीचंही भान नसतं. तो फक्त तिला ओरडत असतो. त्याला तसे बघून रोहिणीला आनंद होतो. अनिकेत रागात तिथून निघून जातो. रोहिणी पण त्याच्यामागे जाते. अनिकेतला समजावत असते पण अनिकेत तिच्यावर पण ओरडतो. रोहिणी पण निघून जाते. थोड्या वेळाने त्याचा राग शांत होतो आणि तो पळतच आरोहीच्या रूममध्ये जातो.
आरोही रूममध्ये दिसत नाही. तो वॉशरूमजवळ जाऊन दरवाजाला टकटक करतो पण ती काही रिस्पॉन्स देत नाही. आता अनिकेतला तिची काळजी वाटू लागते. तो हॉस्पिटलमध्ये सिस्टरला विचारतो, आरोहीला पाहिले का? एक सिस्टर म्हणते, मी त्यांना बाहेर जाताना पाहिले. त्याने बाहेर पाहिलं पण ती नव्हती. काळजी करत घरी फोन केला. त्याच्या आईने उचलला. आई बोलायच्या आधी तोच बोलला, आई, आरोही घरी आली आहे का? हो रे अनु, काय झालं का? आईचं बोलणं ऐकून त्याच्या जीवात जीव आला आणि तो म्हटला, काही नाही, मी येतोय घरी आणि तो फोन ठेवतो. चेतन त्याच्या केबिनमध्ये बसून विचार करत होता. तोच दरवाजावर टकटक आवाज झाला. त्याने कमिंग म्हटले. तसा तो व्यक्ती आत आला. त्या व्यक्तीला बघून चेतनच्या चेहऱ्यावर स्माईल आली. अरे बस, आणि मी जे काम सांगितले ते झाले का? समोरील व्यक्ती मान हलवून हो म्हटली. तुम्ही ज्या मुलीची माहिती काढायला सांगितली होती तिचं नाव आरोही अशोक पाटील. दिसायला खूप सुंदर, जणू परीच. बालिशपणा तर खूप आहे तिच्यामध्ये. चांगल्या लोकांसोबत चांगली आणि वाकड्या लोकांसोबत वाकडी. सगळ्यांना जवळ करणारी आणि मदतही करणारी. चेतन चिडून त्याला म्हणतो, पुढे बोल. लहान असतानाच तिची आई तिला सोडून गेली. तिच्यासाठी तिच्या वडिलांनी दुसरं लग्न नाही केलं. तिचे सगळे हट्ट त्यांनी पुरवले. अगदी फुलाच्या पाकळीसारखे जपले तिला. तिच्या बाबांमुळे तिने एका डॉक्टर मुलासोबत लग्न केले आहे. आणि असे समजले आहे की तिला तो डॉक्टर आवडू लागला आहे आणि कदाचित त्या डॉक्टरला पण ती आवडू लागली आहे. चेतन मनातच बोलला, हां ते तर ट्रिपमध्ये पाहिलंच मी कशी काळजी घेत होता बायकोची ते. सर मला काय वाटतं ती आरोही आहे ना हीच सगळ्या प्रश्नांची उत्तरे असू शकते. म्हणजे तिच्याकडून नक्की काही ना काही मिळेल असे मला वाटते. चेतन पण मान हलवून बघूया म्हणतो. सर पण त्या हॉस्पिटलमध्ये नक्कीच काहीतरी लपवलं आहे. चेतन त्याच्याकडे बघून म्हणतो, तुला काही माहिती आहे का त्याच्याबद्दल? समोरील व्यक्ती आढेवेढे घेत बोलत होती. चेतनच्या लक्षात आलं आणि त्याने मोबाईल काढला आणि त्याच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर केले. तोच समोरील व्यक्तीने मोबाईलला आलेला मेसेज चेक करून चेतनकडे बघून स्माईल केली आणि बोलू लागला, त्या हॉस्पिटलमध्ये काही लोकांचे हार्ट्सबद्दलचे प्रॉब्लेम आहेत आणि ते फक्त आणि फक्त डॉक्टर अनिकेतला माहिती आहे. या व्यतिरिक्त मला काहीच माहिती नाही. आणि हो, तुम्हाला जर पूर्ण माहिती पाहिजे असेल तर ती एका व्यक्तीकडे आहे, ती म्हणजे डॉक्टर अनिकेत महाजन. आणि हो, त्या हॉस्पिटलमधील एक व्यक्ती पण मिसिंग आहे, वाणी म्हणून. त्याचं बोलणं ऐकून चेतन काहीच बोलत नाही. काही वेळ बोलून ती व्यक्ती निघून जाते. चेतन पण विचार करत बसतो आणि काही वेळाने घरी निघून जातो. इकडे अनिकेतला यायला आज पण उशीर झाला होता. आई झोपायला जातच होत्या की त्यांना अनिकेत दिसतो. आई त्याच्याजवळ येत म्हणतात, हे काय अनु, आज पण लेट झालं तुला, जा फ्रेश हो, मी ताट वाढते. आई मला भूक नाही आहे, काही लागलं तर मी घेईन, खूप उशीर झाला आहे, जा तू पण झोप. आणि तो रूममध्ये निघून जातो. रूममध्ये अंधार असतो. तो लाईट लावतो आणि बघतो तर आरोही रूममध्ये नसते. तो वॉशरूमजवळ जाऊन तिला आवाज देतो पण काहीच आवाज येत नाही. वॉशरूमचा दरवाजा ढकलून बघतो तर ती आतमध्ये पण नसते. गॅलरीमध्ये जाऊन चेक करतो, ती तिथे पण नसते. तो रूमच्या बाहेर येतो. त्याला आई बेडरूममध्ये जाताना दिसते. तो आईला आवाज देतो, आई आई. त्याचा आवाज ऐकून आई त्याच्याजवळ येत त्याला विचारतात, काय झालं अनु?
आई, आरोही रूममध्ये नाहीये, कुठे गेली? अरे अनु, ती आज माझ्याजवळ झोपणार आहे. आई, आणि बाबा? अरे ते गेस्ट रूममध्ये झोपले आहे. तिची तब्येत पण ठीक नव्हती ना, आणि तू पण असा लेट येतो म्हणून मीच तिला माझ्या रूममध्ये झोपायला सांगितले. आणि तू पण झोप, खूप उशीर झाला आहे. आणि त्या त्यांच्या रूममध्ये निघून जातात. अनिकेत पण पाय आपटत त्याच्या रूममध्ये आला. फ्रेश होऊन बेडवर पडला. आज आरोही रूममध्ये नसल्यामुळे त्याला ती रूम खायला उठत होती. तो इकडनं तिकडनं कूस बदलत होता पण काही केल्या त्याला झोप काही येत नव्हती. त्याला आरोहीची आठवण येत होती. तिचा विचार करत तो झोपून गेला. सकाळी त्याला उशिरा जाग येते. तो फ्रेश होऊन खाली येतो. नाश्ता करत असताना आईला विचारतो, आई आरोही झोपली आहे का अजून? नाही अनु, ती तर आज लवकर उठून कॉलेजला पण गेली. अनिकेत आईला जोरात ओरडतो, आई तिची तब्येत ठीक नाहीये ना, आणि तू तिला कॉलेजला का जाऊ दिलंस? अनु जरा हळू ना, जशी तुझ्या बायकोची तुला काळजी आहे तशी मला पण माझ्या सुनेची काळजी आहे. आम्ही डॉक्टर शरदला विचारलं होतं आणि त्यांनीच परमिशन दिली तिला कॉलेजला जायची, म्हणून मी तिला पाठवलं बरं. अनिकेत ठीक आहे बोलतो. आणि काय रे अनु, बायकोची खूप काळजी आहे तुला, कधी आईची एवढी काळजी नाही वाटली तेवढी बायकोची काळजी करतोय तू. त्याची मजा घेत आई बोलतात. अनिकेत आईकडे रागाने बघत म्हणतो, आई मी तुझी पण काळजी घेतो. त्याचा पडलेला चेहरा बघून आईला हसू येतं. नाश्ता करून तो पण हॉस्पिटलला निघून जातो. आरोहीने कॉलेजमध्ये सगळे लेक्चर आणि प्रॅक्टिकल केले आणि सगळे फ्रेंड्स गार्डनमध्ये जाऊन बसलेत. अशाच गप्पा चालू असतात. तोच मितालीला चेतनचा फोन येतो. हॅलो, बोल दादा, काय म्हणतोस? काही नाही गं, तुझ्या कॉलेजकडे काम होतं तर आलो होतो. तू कॉलेजमध्ये आहेस का? हो दादा, आम्ही गार्डनमध्ये आहे, गप्पा मारतोय सगळे, तू येतोस का? हो आलोच. आणि ते फोन ठेवतात. मिताली सगळ्यांना सांगते, चेतन दादा येतोय. काही वेळाने चेतन येतो. त्याला बघून सगळ्यांना आनंद होतो. तो पण त्यांच्यासोबत गप्पा मारत बसतो. काही वेळाने आरोही म्हणते, चला मी निघते. चेतन पण म्हणतो, मी पण निघतो. गप्पा मारत असताना बराच वेळ झाला कळलंच नाही. आरोही बाय बोलून जायला लागते. चेतन तिला आवाज देतो, आरोही तुला काही प्रॉब्लेम नसेल तर मी सोडतो तुला, मला पण तिकडेच जायचं आहे. ती चेतनला म्हणते, मी जाते. तोच चेतन तिला म्हणतो, आरोही तू माझी वहिनी आहेस, माझ्या बेस्ट फ्रेंडची बायको, चल मी सोडतो तुला, नाहीतर तुझा नवरा ओरडेल मला. त्याचं बोलणं ऐकून सगळे हसतात. आरोही पण त्याच्यासोबत जायला तयार होते आणि मनात विचार करते, चेतनला कोणी सांगितले, मितालीने की अनिकेतने? आणि कारमध्ये बसते. आरोही शांत शांत असते. तिला तसं बघून चेतन तिला विचारतो, काय गं तब्येत ठीक नाही का तुझी? आरोही फक्त हम्म म्हणते. चेतन तिची मस्करी करत म्हणतो, तुला अनिकेतची आठवण येत आहे का? ती डोळे मोठे करून चेतनकडे पाहते आणि नाही म्हणते. चेतन तिला पुन्हा विचारतो, मग अशी नाराज नाराज का दिसत आहेस? माझ्या मित्राने काही केले का? ती मनात म्हणते, याला कसे माहिती?
हो, मला रागवले त्यांनी. एवढं बोलून ती शांत झाली. काही वेळातच तिला घरी सोडून तो निघून गेला. घरी आल्यावर आरोहीने थोडा आराम केला. किचनच्या कामांमध्ये आईला मदत केली आणि जेवण करून आज पण आईच्या रूममध्ये जाऊन झोपली. अनिकेत रात्री उशिरा येतो आणि त्याच्या रूममध्ये जातो. बघतो तर आज पण त्याला आरोही दिसत नाही. अनिकेतची खूप चिडचिड होत होती कारण त्याला आरोही त्याच्याजवळ पाहिजे होती. तो फ्रेश होऊन खाली येतो, जेवण करतो आणि काहीतरी विचार करून त्याच्या रूममध्ये जातो. काही वेळाने पुन्हा रूममधून बाहेर येतो आणि आईच्या रूमजवळ सगळ्या रूमच्या कीज एका ड्रॉवरमध्ये असतात. त्यातून आईच्या रूमची चावी घेतो आणि हळूच दरवाजा ओपन करतो आणि आतमध्ये येतो. बघतो तर दोन्ही पण झोपलेल्या असतात. तो काही आवाज न करता आरोहीला दोन्ही हातात उचलून बाहेर येतो. त्याच्या हालचालीमुळे आरोहीला जाग येते. ती त्याला हळू आवाजात म्हणते, मला सोडा आणि मला कुठे घेऊन जात आहे? अनिकेत तिच्याकडे बघून हसत असतो. तुम्ही हसू नका, थांबा मी आईंना बाबांना बोलवते. बोलव ना, मी नाही घाबरत कुणाला. आणि तो तिला घेऊन त्याच्या रूममध्ये येतो. तिला खाली उतरवून दरवाजा बंद करतो. आरोही त्याच्याकडे रागाने पाहत असते आणि पुन्हा रूमच्या बाहेर जायचा प्रयत्न करते. अनिकेत तिला उचलून बेडवर झोपवतो आणि तिला मिठी मारून तो पण तिच्या शेजारी झोपतो. आरोही त्याच्या मिठीतून बाजूला होण्याचा प्रयत्न करते. तो मिठी अजून घट्ट करत तिच्या कानात म्हणतो, हे बघ, मला तुझ्याशिवाय झोप येत नाही, मला तुझी सवय झाली आहे. त्याचं बोलणं ऐकून आरोही काहीच बोलत नाही. पण थोड्या वेळाने त्याला ढकलत कूस बदलून झोपते आणि हळूच बेडवरून उठत असते की अनिकेत तिचा हात पकडतो आणि तिला ओढतो. ती पुन्हा त्याच्या मिठीत जाते. अनिकेत तिच्याकडे बघत म्हणतो, आरोही मला माफ कर, तुझी तब्येत ठीक नव्हती आणि मी तुला ओरडायला नको होतं. मला खरंच माफ कर. तुझी काही चूक नसताना मी तुला ओरडलो. आरोही काहीच बोलत नाही. बोल ना गं आरोही, तो तिच्याकडे बघत म्हणतो. आरोही उठून बसते आणि दुसरीकडे बघून म्हणते, आता पुढे मी तुम्हाला त्रास नाही देणार. माझे पप्पा येणार आहे मला घ्यायला. तिचं बोलणं ऐकून अनिकेतला वाईट वाटतं. आरोही झोपून जाते. अनिकेत जागीच असतो, विचार करत असतो आणि त्याचा मोबाईल काढतो आणि एका नंबरला काहीतरी मेसेज करतो आणि झोपून जातो. सकाळी आरोही लवकरच उठून खाली जाते. अनिकेत झोपलेलाच असतो. त्याला जाग येते. तो पण फ्रेश होऊन खाली येतो. त्याची नजर आरोहीला शोधत असते. तोच आई त्याला आवाज देतात, अनु, आरोहीने तुझ्यासाठी तिखट शेवया बनवल्या आहे, घे खाऊन घे. त्या शेवया बघून टेन्शन येतं कारण लग्नानंतर शिरा त्याला आठवतो. बाबा आणि तू खाल्ले का? अरे मला आज नाश्ता करायची इच्छा नव्हती आणि तुझे बाबा बाहेर गेले, तिकडेच नाश्ता करणार होते. आता अनिकेतला जास्तच टेन्शन आलं होतं. खाऊ की नको खाऊ विचार करत असतो. अनु काय विचार करतोय? शेवया गार होतील, खाऊन घे पटकन. आईचं बोलणं ऐकून अनिकेत खायला सुरुवात करतो आणि एक घास खातो आणि तोंड वाकडं करतो कारण आरोहीने शेवयांमध्ये खूप मीठ टाकले होते. आणि तो मनातच आरोहीला म्हणतो, आरोही तुला काही येत नाही तर का बनवण्याचा प्रयत्न करतेस? आई त्याला विचारतात, शेवया आवडल्या का? अनिकेत हो, चांगल्या झाल्या आहेत. आणि मनात म्हणतो, तुझ्या लाडाच्या सुनेने मिठाच्या शेवया बनवल्या आहे. अनिकेत तुला हिच्यासोबत आयुष्य काढायचं आहे. येत्या वर्षात तुला अजून असं वेगवेगळ्या प्रकारचं काय काय खायला मिळतं काय माहिती. आणि तो मनातच देवाचं नाव घेत म्हणतो, वाचव रे बाबा मला. तो खारट शेवया आनंदाने खात होता कारण आज त्याच्या बायकोने त्याच्यासाठी स्वतःवरून बनवलं होतं. आरोहीला आई आवाज देतात तशी आरोही आईच्या रूममध्ये जाते. अनिकेतचं लक्ष नसतं कारण तो स्वतःला शिव्या देत शेवया खात असतो. आई आणि ती रूममधून बाहेर येते. ती आईला विचारते, आई मी चांगली दिसते आहे ना? आरोहीचा आवाज आला तसा अनिकेत तिच्याकडे रागाने पाहत असतो पण तिला बघून त्याचा राग पळून जातो. आरोहीने आज साडी घातली होती. छानशी हेअरस्टाईल, मेकअप, कपाळावर टिकली, बारीकसं सिंदूर, ओठांवर लिपस्टिक. दिसायला सुंदर तर होतीच पण आज अजून सुंदर दिसत होती. आणि अनिकेत तिला एकटक पाहत होता. तिचं लक्ष त्याच्याकडे जातं. तो असा एकटक पाहत असल्यामुळे ती रूममध्ये जाते. अनिकेत आईला आवाज देतो. काय रे अनु, काय झालं? अगं आई, शेवया खूप मस्त झाल्या आहेत, अजून आहेत का? आई त्याला म्हणतात. काय रे, बायकोच्या हातच्या शेवया आवडल्या वाटतं? अनिकेत काहीच बोलत नाही, फक्त स्माईल करतो. आई त्याला शेवया आणून देतात. आई जातच असतात की तो पुन्हा आवाज देतो, आई तुम्ही कुठे जात आहात का? म्हणजे तू आणि आरोहीने पण एवढी तयारी केली आहे म्हणून विचारलं. हो रे अनु, त्या बोरोले मावशी आहे ना, त्यांच्याकडे सत्यनारायणची पूजा आहे, तिथे जात आहोत आम्ही. आज आरोही कॉलेजला जाणार नव्हती तर मीच तिला म्हटले चल माझ्यासोबत. आज खूप सुंदर दिसते ना आरोही? तोच आरोही आली. तिला येताना बघून अनिकेत काहीच बोलत नाही. आई आणि ती जायला लागते. तोच अनिकेत आवाज देतो, आई थांब, मी सोडतो तुम्हाला. अरे पण तुला लेट होईल ना जायला. आई तू काळजी करू नको, चल मी सोडतो. आरोहीला राग आलेला असतो म्हणून आरोही मागच्या सीटवर जाऊन बसते. आई पण मागे बसायला डोअर ओपन करते. अनिकेत आईला म्हणतो, आई प्लीज तू पुढे बस. आई पण काही न बोलता पुढे बसतात. अनिकेत गाडी चालवत असताना आरशातून आरोहीकडे पाहत होता. इकडे मॅडम रागात असल्यामुळे खिडकीच्या बाहेर पाहत होत्या. अनिकेतला आरोही आणि त्याची पहिली भेट आठवली. हॉस्पिटलमध्ये किती ओरडत होती, त्यानंतर कॅफेमध्ये त्यांचं झालेलं भांडण. आणि तो जे वाक्य आरोहीला बोलला होता ते त्याला आठवतो. तो तिला म्हणाला होता, तुझ्यासोबत जो लग्न करेल तो आयुष्यभर पस्तावेल. आणि तो हसतो कारण तो तिच्यासोबत लग्न करून खुश होता. त्याला ती आवडत होती आणि आरोहीमुळे अनिकेतमध्ये बरेच बदल होत होते. अनिकेत कदाचित यालाच प्रेम म्हणतात. आणि तो आरोहीकडे पाहतो. मॅडम अजून रागात आहे वाटतं. आरोही विचार करत असते, अनिकेतला मी आवडते का की आवडत नाही? मी आज त्यांच्यासाठी शेवया बनवल्या तरी काही बोलले नाही. मी आज एवढी छान तयारी केली तरी काहीच बोलले नाही. कसा डॉक्टर आहे ना हा? गाडी बोरोले मावशींच्या घराजवळ येऊन थांबली. आईने आरोहीला आवाज दिला, आरोही चल. आईने पुन्हा तिला आवाज दिला तशी ती भानावर येत खाली उतरली. अनिकेत त्यांना बाय बोलून निघून गेला. त्या पण आत गेल्या. काही वेळातच कथेला सुरुवात झाली. आरोही पण मनापासून ऐकत होती आणि अनिकेतचा विचार करत होती. अनिकेत हॉस्पिटलमध्ये पोहोचतो. त्याचं काम कंप्लीट करून तो रोहिणीला कॉल करून केबिनमध्ये बोलावतो. रोहिणी पण आनंदाने त्याच्या केबिनमध्ये जाते.
बोल अनिकेत, काय काम आहे? अनिकेत तिच्याकडे बघत म्हणतो, चल आपण आज लंचसाठी एका ठिकाणी जाऊ. त्याचं बोलणं ऐकून रोहिणीला खूप आनंद होतो. काही वेळातच ते एका ठिकाणी पोहोचतात. आपापल्या आवडीचं ऑर्डर करतात आणि बोलत असतात. तोच त्यांची ऑर्डर घेऊन वेटर येतो. लंच करत असताना अनिकेत रोहिणीकडे बघत म्हणतो, रोहिणी मला तुझ्याशी बोलायचं आहे. रोहिणी म्हणते, अनु मला पण तुझ्याशी बोलायचं आहे. आणि ती बोलायला लागते, अनु तू आरोहीला कधी डिवोर्स देणार आहे? तिचं बोलणं ऐकून अनिकेत हातातील स्पून खाली ठेवत तिच्याकडे पाहत म्हणतो, रोहिणी मी आरोहीला डिवोर्स नाही देऊ शकत. त्याचं बोलणं ऐकून रोहिणीला शॉक लागतो. ती रागात त्याच्याकडे पाहते आणि त्याचा हात हातात पकडत म्हणते, अनु तू काय बोलतोय हे? तू माझी मस्करी करतोय ना? अनिकेत तिचा हात बाजूला करत म्हणतो, रोहिणी मी मस्करी करत नाहीये, मी खरंच बोलतोय. मला तुला हेच सांगायचं होतं. म्हणून तुला इथे घेऊन आलो. आणि हो, आपण माझ्या आणि आरोहीच्या लग्नाआधी जे काही ठरवलं होतं ते विसरून गेलेलं बरं होईल. अनु असं काय बोलतोय? आपलं प्रेम आहे ना? मग तू असं का बोलतोय? अनिकेत तिला स्पष्ट सांगतो, आधी माझं तुझ्यावर प्रेम होतं, पण मला आता आरोही आवडते. तिची खूप सवय झाली आहे. ती जवळ असली की खूप छान फिलिंग येतं. मी आरोहीशिवाय नाही राहू शकत. अरे पण तुला जशी बायको पाहिजे होती त्या सगळ्या गोष्टी माझ्यात आहे, तिच्याकडे नाहीत. तरीसुद्धा तुला तिच्याकडे जायचं आहे का? हे बघ रोहिणी, आधी मला पण वाटत होतं माझी बायको सुंदर, शिकलेली, मला समजून घेणारी आणि मी जे सांगेल ते ऐकणारी असावी. पण आता परिस्थिती वेगळी आहे. तुला फर्स्ट टाईम पाहिलं तेव्हा वाटलं की तूच माझ्यासाठी योग्य आहे. मी पण तुझा विचार करायचा, पण आता मी फक्त आणि फक्त आरोहीचा विचार करतो आणि मी तुझ्याच सांगण्यावरून तिच्यासोबत लग्न केले आणि तिच्याच सहवासात राहून ती मला आवडायला लागली. रोहिणी त्याला म्हणाली, त्या मुलीने असे काय केले तू मला सोडून तिच्याकडे जातोय? रोहिणीचं बोलणं ऐकून अनिकेत म्हणतो, काहीही बोलू नकोस, यात आरोहीची काहीही चूक नाहीये. मान्य आहे ती लहान आहे, माझ्यासारखी डॉक्टर पण नाही आणि ती माझं काहीच ऐकत पण नाही. तरी पण मला चालेल, तिचा पूर्णपणे स्वीकार करायला माझी मनापासून तयारी आहे. त्याचं बोलणं ऐकून रोहिणी पाय आपटत निघून जाते. रोहिणी गेल्यामुळे अनिकेतचा मार्ग आता मोकळा झाला होता. पुढील भागात बघूया अनिकेत आरोहीला त्याचं प्रेम व्यक्त करेल आणि आरोही पण त्याचा स्वीकार करेल. कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.